नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिल वेतन अनुदान वितरण करणेबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, जी आर दिनांक एकोणतीस तीन दोन हजार तेवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिल वेतन अनुदान वितरण करणेबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक एकोणवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजीच्या निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील मान्यताप्राप्त प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना निर्णयातील नमूद अटी शर्तींच्या अधीन राहून अठ्ठावन्न कोटी सोळा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे दहा रुपये इतका निधी वेतनेतर अनुदान म्हणून व मुक्त करण्यास सदर शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की शंभर टक्के वेतनेतरमध्ये वेतन घेणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनानुसार दिनांक एक एप्रिल दोन हजार आठ रोजी देय असणाऱ्या पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन अनुदान गोठवून त्या अनुषंगाने पाच टक्के वेतनेतर अनुदान देय होणार आहे. बालकांच्या मोफत तसेच सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ नुसार तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दिनांक तीस मार्च दोन हजार तेरा पर्यंत भौतिक सुविधा व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या शाळांना गुणवत्तेनुसार सर्वात जास्त पटसंख्या असणाऱ्या व प्रत्यक्ष सुरू शाळांना प्राधान्य देऊन वेतनेतर अनुदान वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमानानुसार रिक्त झालेल्या पदांच्या प्रमाणात शिपाई भत्ता अदा करण्यासाठी वेतनेतर अनुदान वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदर वेतनेतर अनुदान आयुक्त शिक्षण संचालनालय राज्य पुणे यांच्या अधीनस्थ सुपूर्द करण्यात येत असून वेतनेतर अनुदानाचे वाटप शासनाने वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या आदेशातील अटी व शर्तीच्या अधीनते अधीनतेने वाटप करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील निर्गमित करण्यात आलेला शालेय शिक्षण विभागाचा दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचा सविस्तर शासन निर्णय जी आर पुढील प्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.